Ramakrishna हरिमाऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. माझ्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog. या Deva Marathi Vlog चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण मित्रांनो, तुमच्या प्रेमामुळे चॅनलच्या आज एका दिवसात 100 Subscribe पूर्ण झाले. तर आज माझा नवीन पहिला दुसराच व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओचे जर 100 Subscribe पूर्ण होत असतील तर मित्रांनो, तुमचं किती माझ्यावरती प्रेम आहे यूट्यूब फॅमिलीचं आणि तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे. नवनवीन व्हिडिओ बघायचे असले तर मी तुमच्यासाठी मित्रांनो नेहमी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आणि याच्यासाठी मी तुमचा आभारी आहे सबस्क्राईब केल्याबद्दल. मित्रांनो, असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आणि याच्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा. तुम्ही जर मला प्रतिसाद दिला तर मी अजून तुमच्यासाठी खूप छान छान असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ शकतो, अशी माझी आशा आहे. मी मनातनं बाळगतो आणि मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणायचा खूप असा प्रयत्न करणार आहे. फक्त तुम्ही प्रतिसाद द्या, मी तुमच्यासाठी आहे, तुम्ही माझ्यासाठी आहे मित्रांनो. तुझा कृपा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहू दे, सदैव देवा माझ्या पाठीशी राहा. तुझ्या कृपा आशीर्वादानं जे मला फळ मिळालं ते असंच सुखसमाधान मला देत जा देवा. जय श्री गजानना सिद्धेश्वरा सिद्धमाता, तुझा असाच कृपाआशीर्वाद राहू दे माझा. तुझ्या दर्शनानं, सकाळी दर्शन घेतल्यामुळे माझे 100 Subscriber जेव्हा पूर्ण झालेत, मला असा प्रतिसाद द्यायचा आणि आपला चॅनल असाच ग्रो करू, असाच तुझ्या माझ्या पाठीशी उभा राहा. हे एक फक्त हेच तुझ्या चरणी मागणं आहे माझं देवा, आणि नेहमी असंच माझ्या पाठीशी उभा राहा देवा. जय श्री कृष्ण.